साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आलीये तुझ्यासवे सारे हवेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे आधीचे पार्टसुद्धा ऐकून घ्या. प्लीज प्लीज सपोर्ट मी. सुरुवात करते तुझ्यासवे सारे हवे भाग पंधरा. ती मात्र बेडरूममध्ये आलेली आणि तिनं डोअर लावलं. डोअरला पाठ लावून डोळे घट्ट मिटले. मिटलेल्या डोळ्यात मात्र त्याचा तो चेहराच तिला दिसत होता. हॉटेलमध्ये भेटल्यापासून मदत करणारा तो त्याचा चेहरा. तिला त्याच्याबद्दल जी काही ओढ वाटत होती त्याचं कारण न कळण्या इतपत ती वेडी नव्हती, पण त्याला आता तिला हरवावं असं काही वाटत नव्हतं. त्याचं आजूबाजूला असणं, त्याचं तिची केअर करणं तिला सगळं आवडत होतं. तिला तो कायमचा हवा होता आणि या क्षणाला त्याच्यासमोर जायचं कसं हे तिला समजत नव्हतं. दोघात जे काही होतं ते सगळं मूक होतं, त्याच्याकडूनही आणि तिच्याकडूनही. या नात्याला नाव नव्हतं. बाकीचं तिला माहिती नव्हतं, पण नवरा म्हणून जर कोणाला ती पाहू इच्छित होती तर तो श्रीरामच असणार होता. या क्षणाला तिचं त्याच्याबद्दल असणारं मत ठाम होत होतं, पण त्याचा विचार तिला माहिती नव्हता. आपण योग्य करतोय की अयोग्य याचीही जाण नव्हती तिला, कारण ती फक्त सोळा वर्षांची होती. किचनमध्ये असलेल्या श्रीरामने तिनं केलेले पोहे पुन्हा गरम करायला ठेवून त्याने कॉफी बनवायला घेतली. काहीच वेळात कॉफी बनवून होताच त्यानं पोहे आणि कॉफी बाहेर हॉलमध्ये आणली, पण ती मात्र आत बेडरूममध्येच होती. आतून बाहेर कशी जाऊ याचाच विचार करत असावी. अखेर त्यानेच डोअर वाजवलं. अ मुग्धा, नाश्ता रेडी आहे, आवरतेस ना? मला निघावं लागेल पुन्हा. तो त्याचा धडधडणाऱ्या हृदयाला सावरत म्हणाला. अ हो आलेच, तिनं आवाज दिला. लवकर ये, मी पाच दहा मिनिटांनी निघेल, म्हणत तो सोफ्यावर येऊन बसला. ती तोवर दार उघडून बाहेर आली. ती कपडे घेऊनच त्याच्याकडे न पाहता बाथरूममध्ये गेली. दोघांना आता एकमेकांच्या समोर यायलाही नको वाटत होतं. त्याने नाईलाजाने तिच्याशिवाय पोहे खाल्ले आणि कॉफी पिली आणि तिचे पोहे झाकून ठेवून बाथरूमचं डोअर वाजवलं. मुग्धा, मी निघतोय हा. हो बर, तिने म्हणताच तो निघून गेला. तो गेला तरीही तिला हुरहुरच वाटली. तिने पटकन शॉवर घेतला आणि कपडे घालून बाहेर आली. त्याला वेळ होत होता, तो गेला असणार म्हणत ती सोफ्याकडे आली. काय माहीत पोहे आवडले असतील का त्याला.
मनात प्रश्न येतोय तोच समोर एक चिठ्ठी तिला दिसली, ज्यावर लिहिलेलं, मुग्धा पोहे छान झाले होते. तिनं ती पाहताच हृदयाशी धरली. त्याला पोहे आवडले आणि त्याने ते आठवणीनं सांगितलं, तेही असं. तिला फारच आनंद झाला होता. तो घरी असताना छोट्या छोट्या गोष्टींसाठी एकाच घरात असल्यानं असं समोर येणं सतत व्हायचं आणि त्या क्षणात हे असे गोड हुरहुर निर्माण करणारे असंख्य प्रसंग दोघात व्हायचे. पण एकमेकांना वाटणारी भावना दोघांनीही बोलून दाखवली नव्हती. कदाचित कळत असूनही ते अबोल प्रेम व्यक्त व्हायची वाट पाहत असावं. त्या दिवशी संडे होता. नेमकीच त्या दिवशी श्रीरामला सुट्टी होती, पण ते मुग्धाला माहिती नव्हतं. वेदची नाईट शिफ्ट होती म्हणून तो एरवीप्रमाणे घरी असणार होता, पण तो अजून आला नव्हता. नेक्स्ट वीकमध्ये दोघांच्या शिफ्ट चेंज होणार होत्या. मुग्धा उठली, पण श्रीराम अजूनही झोपलेलाच होता. तिला वाटलं त्याला बरं वाटत नाहीये की काय. ती उठली, तिनं आंघोळ वगैरे केली आणि किचनमध्ये जाऊन नाश्त्याची तयारी सुरू केली. तिचा नाश्ता रेडी झाला तरीही तो उठलाच नव्हता. मग मात्र ती न राहून त्याला उठवायला आली. श्रीराम, श्रीराम उठणार नाहीस का? हां, काय झालं? काही झालं नाहीये. बरं नाहीये का? नाही नाही, मी बरा आहे, उठून बसत म्हणाला. मग आज जायचं नाहीये का हॉटेलमध्ये? अगं आज संडे, माझा ऑफ आहे. ओ ओके, ते मी नाश्ता बनवलाय. हो का? ओके, मी आलोच फ्रेश होऊन, म्हणत तो उठून ब्लँकेटची घडी घालू लागला. मी घालते याची घडी, तू जा ना, म्हणत तिनं ब्लँकेट त्याच्या हातातून घेतलंही होतं. ओके, म्हणत वाढलेल्या हृदयाची स्पंदनं सावरत तो ब्रश करायला निघून गेला. नकळत त्यालाही तिची तितकीच सवय लागली होती. यार, ही मुग्धा सवय लावते आता मला. जाता जाता मागे वळून त्यानं तिला पाहिलं आणि ती घडी घालताना त्याच्याकडेच पाहत होती. त्यानं हे पाहता मात्र तिला स्माईल देत नजर चुकवली. काहीच वेळात तो फ्रेश होऊन आला. तोपर्यंत गरमागरम नाश्ता प्लेटमध्ये हजर होताच. तीच दिलखेचक स्माईल करत त्याने तो घेतला. दोघंही काहीच बोलत नव्हते. मुकाट्याने दोघांचा नाश्ता करायचा चाललेला. दोघांना एकमेकांशी बोलायचं असायचं, पण काय बोलावं हेच समजत नसायचं. तिच्याबद्दल जे वाटतं ते तिला शेअर करायचं तर कसं, हाही त्याच्यासमोर प्रश्नच होता. दोघांनी असाच शांततेत नाश्ता केला. पुन्हा तिने सगळे सगळीच भांडी सिंकमध्ये नेऊन ठेवली. सगळं घर आवरायला घेतलं आणि एवढ्यात डोर बेल वाजली. मी उघडते म्हणत ती दार उघडायला गेली. पाहते तर वेद आलेला.
Oh, good morning Mugdha. Good morning दादा. ए यार मुग्धा, काहीतरी असेल तर दे ना मला खायला, खूप भूक लागली आहे यार. तो शूज काढून आत येतच म्हणाला. हो हो देते हा लगेचच, म्हणत ती किचनमध्ये गेली. काय श्रीराम, माझा ऑफ आहे म्हटल्यावर खुश ना तू? काय खुश काय व्हायचं त्यात, श्रीराम म्हणाला. अरे मग काय, आजकाल काही वेगळंच तेज दिसतंय तुझ्या चेहऱ्यावर, काय झालं काय आहे हा? वेद शटअप. हा काय मलाच शटअप करणार आहेस, म्हणत त्याने त्याच्या गळ्यात हात घातला आणि त्याची मान दाबली. एवढ्यात मुग्धा वेदसाठी नाश्ता घेऊन आली. हे काय चाललंय तुमचं, फ्रेश झाला का तू वेद दादा? हो जातोय माझी आई, म्हणत तो उठला आणि बाथरूममध्ये गेला. मुग्धा मात्र तो जाताच नाश्ता तिथंच ठेवून पुन्हा किचनमध्ये गेली. सगळं काम होईपर्यंत ती किचनमध्येच होती. बाहेर वेदनं गाणी लावली होती. Shining in the shade of sunlight, pearl upon the ocean, come on feel me, girl heal me. Thinking about the love in making and life is sharing, come and feel me, girl feel me. गाण्यांच्या ओळी चालू असताना कधीतरी समोर आलेल्या दोघांचे अजीब बिहेवियर तिसरी उपस्थित व्यक्ती वेदला मात्र कळू लागलेली. दुपारचं जेवण बनवून झालं तसं मुग्धा जेवण बाहेर आणू लागली. वेद आणि श्रीराम ही उठले आणि जेवायला बसले. मुग्धा, कशाला करत बसतेस ग एवढं, वेद म्हणाला. अरे मग काय करू, बसून बसून मला बोर होतं, मग बसते करत, मुग्धा म्हणाली. हम्म, काय रे श्रीराम, काय ठरवलं काय आहेस तू हिचं? समरचा काही रिप्लाय म्हणजे व्हिसा पासपोर्टचं काय झालं? वेदनं एकदम विषय काढला आणि दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. ती एक दिवस जाणार या जाणीवेने त्याला अस्वस्थ वाटलं. तिचीही अवस्था वेगळी नव्हती. अरे लक्ष कुठे आहे तुझं श्री, मी काय विचारलं बोल ना, वेद विचारत होता. पण मी भारतात गेल्यावर कुठे राहणार, माझं तर कोणीच नाहीये तिथं, मुग्धानं मध्येच विचारलं, तेही बारीक तोंड करून. अ अगं माझा मित्र समर, तो म्हणालाय तुझी राहायची सोय करेल त्याच्या घरी, श्रीराम म्हणाला. ओ आपल्या समरकडे होय, मग भारीच की, मग काही टेन्शन नाही बघ मुग्धा, तुला चांगला मुलगा आहे समर, वेद म्हणाला. हो पण व्हिसा पासपोर्टला वेळ लागणारच ना, समरनं प्रोसेस तर सुरू केली आहे तिथल्या गव्हर्नमेंटच्या मतीने, शिवाय इथलं ते एक काम मार्गी लागलं नाही अजून, ते झालं की मुग्धाची व्यवस्था होऊन जाईल.
हम्म, मुग्धा तू गेल्यावर करमणार नाही हं आम्हाला. घर कसं नीटनेटके ठेवते हो ना श्रीराम? वेद म्हणाला आणि पुन्हा श्रीराम आणि मुग्धाने एकमेकांकडे पाहिलं. नेमकंच वेदनं त्या दोघांना एकमेकांकडे पाहताना पाहिलेलं आणि त्याला काय समजायचं ते समजलं. अरे तुम्ही दोघं जेवणार आहे ना, मी एकटाच जेवतोय, तो म्हणाला. तसं ते दोघंही जेवू लागले. तुला माहितीये मुग्धा, आमचा श्रीराम लग्न करणार नाहीये, वेद मध्येच त्याची खेचत म्हणाला. वेद काही काय सांगतेस तिला, श्रीराम म्हणाला. अरे तूच म्हणायचंस ना, असं काय करतोस? अगं हाच म्हणायचा मुग्धा, आता विचार बदलला असेल तर माहीत नाही बुवा, तो त्याला तिरकस पाहत हसत म्हणाला. तसं श्रीरामने किंचित डोळे मोठे करत त्याला विचारलं, वेद शांत बसणार आहेस का आता? अरे तू मला का गप्प बसवत आहेस, तो म्हणाला आणि श्रीरामने नर्व्हसनेसमध्ये केसांमधून हात फिरवला. जेवण होईपर्यंत वेद एकटाच बोलत होता. ते दोघंही शांत शांतच होते. मुग्धा समोर होती म्हणून वेद जरा गप्प बसलेला. त्याला श्रीरामला मनात आलेला प्रश्न विचारायचा होता. अखेर मुग्धाचं जेवण झालं आणि ती एक एक करून सगळं आत किचनमध्ये नेऊ लागली. तिचं सगळं नेऊन होताच ती आतमध्ये भांडी घासू लागली. तसं वेद मोठ्यानं गाणं म्हणू लागला, दो दिल मिल रहे हैं मगर चुपके चुपके, सबको हो रही है, हाँ सबको हो रही है खबर चुपके चुपके, दो दिल मिल रहे हैं मगर. काय चाललंय तुझं मगापासून वेद, गप्प बसणार आहेस का जरा? अरे मी काय केलं, मी गाणं म्हणतोय फक्त. वेद मार खाशील माझा, तिच्या समोर जरा शांत बसणार आहेस हा? सांसों में बड़ी बेकरारी, आंखों में कई रत जगे, कभी कहीं लग जाए दिल तो कहीं फिर दिल ना लगे. पुढे वेद गायला पाहणार तर श्रीरामने त्याच्या जवळ येत त्याचं तोंड दाबलं. वेद्या मार खाशील आता, गप्प बसायला काय घेणार आहेस तू? मग कबूल कर ना, प्रेमात पडलायस ना तिच्या. हम्म, मला कसं कळलं माहिती? कसं? हे बघ, ढँटडँग म्हणत त्याने ती चिठ्ठी समोर दाखवली ज्यात त्याने लिहिलेलं मुग्धा पोहे छान झाले होते. त्याने वाचून दाखवलं. हे कुठं मिळालं, मूर्ख आहेस का रे तू? तो म्हणत तर होता, पण गालात जी स्माईल आलेली की बस. ओहो, म्हणून एवढा हसत आहेस का गालात, आणि आता चिठ्ठी चिठ्ठी खेळायचं चाललंय तर. हम्म.
वेद्या, वेद्या आता तू गेलास, तो म्हणाला आणि त्याला गप्प करू लागला. त्या दोघांची झटापटी चाललेली. त्या नादात बाजूचा फ्लॉवर पॉट खाली पडला आणि आवाज झाला तशी आत भांडी घासणारी मुग्धा बाहेर धावत आली. पाहते तर फ्लॉवर पॉट खाली पडलेला आणि हे दोघं झटापटी करत होते. पण श्रीरामने त्याची मान दंडाने दाबलेली. तिला वाटलं त्यांची भांडणच चालली आहेत. काय झालं, तुम्ही भांडताय का असे? ती बाहेर येताच म्हणाली आणि श्रीरामने त्याला एकदम सोडलं. अगं भांडत नाहीये, आम्ही मित्र अशीच मस्ती करतो, नेहमीच आहे ग हे, तू जा, तू भांडी घास, वेद म्हणाला आणि तिला काही न समजून ती खांदे उडवत आत निघून गेली. वेद्या, सांगून ठेवतोय, शांत बस, नाही तर खूप म्हणजे खूप मार खाशील. आधी कबूल कर, करतोयस ना? हां हां? तो खोदून विचारू लागला तसं त्याने भलतीकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव त्याला सगळंच सांगून जात होते खरं तर. ओहो श्रीराम, म्हणजे नाही नाही म्हणत तू कामातून गेलायस तर. तो त्याला चिडवत होता आणि श्रीराम हसण्याशिवाय काहीच करत नव्हता. बोललास तिला? नाही अजून. का? अरे बोल ना यार, बोलून टाक ना. आत्ता सगळं हे नाही सांगू शकत आहे मी तिला, म्हणजे सांगणार आहे पण आता पण काय, सांगून टाक रे. थांब मी तिला बोलावतोच. वेद, डोकं ठिकाणावर आहे ना तुझं? ए मुग्धा, वेदनं तोवर जोरात हाकही मारली. तशी मुग्धा बाहेर आली. हा, काय झालं? तिचा तो निर्विकार चेहरा पाहून श्रीरामची हृदयस्पंदनं इतकी वाढलेली की बस. पण ती येताच ते दोघंही कधी तिला तर कधी एकमेकांकडे पाहत होते आणि तिला याचा काहीच अर्थ समजत नव्हता. काय झालं? काही हवंय का तुम्हाला? तिनं पुन्हा विचारलं. अगं यालाच काही विचारायचं होतं, विचार ना, वेद म्हणाला. मुग्धा, याला वेड लागले, तू नको लक्ष देऊ, श्रीराम म्हणाला. अगं आता तर म्हणाला तुझ्याशी बोलायचंय. अरे विचार ना, किती घाबरतोस? वेद्या गप्प बस ना, तो त्याला हळूच दटावत म्हणाला. तुला जमत नसेल तर मी विचारतो, वेद म्हणाला. त्या दोघांचं काय चाललंय हे तिला समजतच नव्हतं आणि उगाचच तिच्या हृदयाचे ठोके वाढू लागलेले जे तिचे तिलाच ऐकू येत होते. ए मुग्धा, तुझं वय काय आहे ग? हेच विचारायचं होतं ना? वेद स्वतःच म्हणाला तसं त्याने तिच्याकडे पाहिलं. माझं सोळा. का? काय, तू फक्त सोळा वर्षांची आहेस? वेद म्हणाला. हो. काय सांगतेस मुग्धा? एक मिनिट इकडे येऊन बस, श्रीराम म्हणाला. काय झालं? ती श्रीराम अशा प्रकारे म्हणाला तशी ती दबकतच त्याच्या जवळ आली. काय झालं? सिरियसली तू इतकी लहान आहेस? वेदनं विचारलं. श्रीराम आणि वेदनं एकमेकांकडे पाहिलं.
हो, म्हणजे एवढ्या लहान वयात ते तुला इकडं घेऊन आलेत. It's very strange. Shriram म्हणाला. त्याला आत्ता तिच्यासाठी किती वाईट वाटत होतं ते शब्दात सांगता येणारं नव्हतं. हो, मला वाटायचं मुग्धा तू ॲटलिस्ट सतरा किंवा अठराची तरी असशील, पण तू तर किती लहान आहेस यार. श्रीराम अगदीच हर्ट होत म्हणाला. एवढ्या लहान वयात हे सगळं झेललंय हिने. खरंच यार श्रीराम, it's hurting. वेदही म्हणाला. ते काही नाही मुग्धा, तू ना काहीतरी बनण्याचं उद्दिष्ट ठेव आता समोर. भारतात गेल्यावर तुझं शिक्षण पूर्ण कर, I P S, police inspector असं काहीतरी बन. स्वतःचं रक्षण स्वतः करायला शिक. आम्हाला आवडेल तुला असं काहीतरी झालेली पाहायला. श्रीराम म्हणत होता. हो, श्रीराम बरोबर बोलतोय. आणि ऐक मुग्धा, कधीही एकटी समजू नको स्वतःला. मी हा भाऊ आहे तुझ्यासोबत. कधीही काही लागलं तरी. आणि श्रीरामही आहेच. समर ही तुझी चांगलीच मदत करेल, आम्हाला खात्री आहे. वेद म्हणाला तसं तिने होकारार्थी मान हलवली. तिचे डोळे किंचित पाणावले होते, पण त्यातूनही तिचं श्रीरामकडे लक्ष गेलं तर तो तिला डोळ्यांनी धीर देत होता. त्या क्षणी तिला आणखी एकदा त्याचा जो आधार वाटला तो अवर्णनीय होता. पण त्या क्षणाला श्रीराम मनाशी जे ठरवत होता ते काम करूनच गप्प बसणार होता. आजचा पार्ट इथंच संपलाय. कथा ऐकत राहा, तुझ्यासवे सारे हवे. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.